दलित I P S अधिकारी y puran kumar यांच्या आत्महत्येनंतर भारतातल्या जातीय भेदभावाचा चेहरा पुन्हा एकदा उघड झाला आहे. याच अनुषंगाने Adv. Balasaheb Ambedkar यांनी इथल्या बहुजन अधिकाऱ्यांना तीन प्रश्न विचारलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्या प्रकरणानंतर, अर्थातच त्यांच्याकडे बूट फेकून मारण्याच्या झालेल्या प्रकरणानंतर पुन्हा एकदा हा जातीय भेदभावाचा चेहरा किती भयानक आहे हे आपल्या सगळ्यांच्या समोर यायला लागलेला आहे. आणि याच अनुषंगाने Adv. Balasaheb Ambedkar यांनी इथल्या बहुजन अधिकाऱ्यांना तीन महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत, जे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जाणं गरजेचं आहे आणि इथल्या बहुजन अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती पुन्हा पुन्हा विचार करणं आणि ते त्याच्यावरती चर्चा करणं खूप गरजेचं आहे. Adv. Balasaheb आंबेडकरांनी या व्यवस्थेमधल्या या अधिकाऱ्यांना जे तीन प्रश्न विचारलेले आहेत त्यातला पहिला प्रश्न असा आहे की क्या आपको अभी भी लगता है कि हमें आंबेडकरवादी मूवमेंट की ज़रूरत नहीं है? हा त्यांचा पहिला प्रश्न आहे. त्यांचा दुसरा प्रश्न आहे, क्या आपको अभी भी लगता है कि आपकी आर्थिक प्रगति ने आपको जातीय भेदभाव से सुरक्षित कर दिया है? हा त्यांचा दुसरा प्रश्न आहे. आणि आता त्यांचा तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे क्या आप अभी भी आंबेडकरवादी पार्टियों को नज़रअंदाज करते रहेंगे? हे तीन महत्त्वाचे प्रश्न Adv. Balasaheb Ambedkar यांनी इथल्या बहुजन अधिकाऱ्यांना विचारलेले आहेत आणि त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की या देशातला जातीय भेदभाव हे तुम्ही कितीही उच्चपदस्थ झालात, तुमच्याकडे कितीही आर्थिक संपन्नता आली तरी इथला जातीय भेदभाव संपुष्टात येत नाही.
हरियाणामध्ये जे काही घडलं की एखादं पुन्हा कुमार नावाच्या असणाऱ्या उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला असणारं सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं, हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय I S अधिकाऱ्यांना, I P S अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणारं कोणीच हात लावू शकत नाही, अत्याचार करू शकत नाही. तो फुगा फुटला. तेव्हा यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई हे काय आर्थिकदृष्ट्या संपन्न नाहीत असं आपल्याला वाटतं का? आणि त्यांचा प्रशासकीय दर्जा कमी आहे आपल्याला असं वाटतं का? जरी त्यांचा प्रशासकीय दर्जा हा खूप मोठा असला आणि ते राज्यघटनेतल्या संवैधानिक पदावरचे सर्वोच्च अधिकारी म्हणून जरी आपण त्यांच्याकडे बघत असलो तरीही त्यांच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी झालेला नाही. ते आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत, ते उच्च पदावरती आहेत आणि देशाच्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश म्हणून देखील ते ओळखले जातात, पण तरीही त्यांच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी होत नाही. त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांची परिस्थिती तर त्यांच्यापेक्षा बिकट असू शकते आणि त्यातलाच एक भाग म्हणून आपण बघतोय की I P S असताना देखील या दलित अधिकाऱ्यांना y puran kumar यांना आत्महत्या करावी लागलेली आहे. त्यांची पत्नी देखील अशाच मोठ्या पोस्टवरती आहे, पण दोघांना आर्थिक संपन्नता मिळाली, दोघांनाही चांगली पदं प्रशासनामधली मिळाली, पण तरीही त्यांच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी झाला नाही. आपल्यातल्या अनेक लोकांना असं वाटतं की आपण एखाद्या उच्च पदावरती गेलं म्हणजे आपल्यासोबतचा जातीय भेदभाव संपुष्टात आला आणि याच अनुषंगाने उच्च पदस्थ झालेल्या आर्थिकदृष्ट्या संपन्न झालेल्या लोकांना क्रिमिलियर लावा असं म्हटलं गेलं आणि त्यांचं आरक्षण काढून घ्या असं देखील म्हटलं गेलं. पण काय त्यांच्यासोबतचा हा भेदभाव कमी झाला आहे का? या प्रश्नावरती पुन्हा एकदा तुम्ही आम्ही चर्चा करणं खूप गरजेचं आहे. जर त्यांच्यासोबतचा सामाजिक भेदभाव कमी झाला तर ठीक आहे की त्यांना क्रिमिलियर लावा, नॉन क्रिमिलियर लावा किंवा त्यांना आरक्षणामधून बाहेर काढा, काही हरकत नाही, पण त्यांच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी झाला आहे का हा खरा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीनं समाजवाद्यांना असं वाटतं की आर्थिकदृष्ट्या संपन्न होणे म्हणजे आपला सामाजिक दर्जा वाढवणे असं असेल तर समाजवाद्यांची ही खूप मोठी चूक आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेसच सांगितलं की आर्थिकदृष्ट्या जरी तुम्ही संपन्न झालात तरी तुमच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी होत नाही. आणि याच ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक उदाहरणं दिली. त्यांनी सांगितलं की गुरु कोणाला म्हणावं ही जी व्याख्या आपल्याकडे आहे ती व्याख्या तुमच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी होऊ देत नाही. तुम्ही कितीही विद्वान व्हा, तुम्ही कितीही मोठे ज्ञानी व्हा, तुमच्यासोबतचा जातीय भेदभाव कमी होत नाही. आणि हीच गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये देखील सांगितली. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, त्या गोष्टीमधून तुमच्या लक्षामध्ये येईल की या अधिकाऱ्यांना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न का उपस्थित केलेला आहे की तुम्हाला कुठल्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि तुम्ही त्या गोष्टीकडे कसे दुर्लक्ष करत गेलेले आहात. म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी असा प्रश्न विचारलेला आहे की जर तुम्हाला या जातीय भेदभावापासून मुक्त व्हायचं असेल आणि सुरक्षित राहायचं असेल तर तुम्हाला आंबेडकरवाद या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागेल. पण आपल्यातल्या अधिकाऱ्यांनी इतकंच नाही तर आपल्यामध्ये असलेल्या सेवकांनी देखील ज्यांना थोडीफार आर्थिक संपन्नता मिळालेली आहे त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्यांना तीन प्रश्न विचारलेले आहेत. हे प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत असं वाग वर्तन केलेलं आहे की समाजामध्ये जे लोक आंबेडकरवादी मुवमेंट चालवतात ते लोक आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन देऊ शकत नाहीत, अशा प्रोटेक्शनची आम्हाला गरज नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण आता ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्यावरती हल्ला होतो, एखाद्या I P S अधिकाऱ्याला आत्महत्या करावी लागते, तेव्हा मात्र हे सगळे अधिकारी किती असुरक्षित आहेत ही गोष्ट लक्षात येते आणि म्हणून त्यांनी ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं होतं त्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, त्या गोष्टीमधून तुमच्या लक्षामध्ये येईल की एक गाव होतं आणि त्या गावामध्ये अनेक घरं होती. त्या घरामध्ये काही चांगली घरं होती, काही पक्की घरं होती, काही कच्ची घरं होती, काही अशीच गवताची घरं होती, कुडाची घरं होती. त्यातल्या एका झोपडीला आग लागली आणि गावातल्या लोकांना हे समजलं की आपल्या शेजार गावाशेजारी असलेल्या एका झोपडीला आग लागलेली आहे. पण ते झोपडीची आग विझवायला कोणीही गेलं नाही. सगळेजण आपापल्या बंगल्यामध्ये, आपल्या आपल्या फ्लॅटमध्ये, आपापल्या घरामध्ये दरवाजे लावून बसले. ती आग विझवायला कोणीच गेलं नाही. एक कार्यकर्ता होता. हा कार्यकर्ता सगळ्या गावाला ओरडून सांगत होता की आपल्या गावातल्या एका झोपडीला आग लागली आहे, तुम्ही चला, ती आग विझवायला मदत करा. पण ती आग विझवायला कुठलेही गावातले लोक आले नाहीत. तो कार्यकर्ता जीवाच्या आकांताने ओरडत होता, पण लोक दरवाजे लावून बसले होते. थोड्या वेळाने त्या झोपडीच्या बाजूच्या घराला आग लागली. ते घरही जळून खाक झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या घराला आग लागली, त्या ते घरही जळालं आणि त्या घरामध्ये जे गॅसची टाकी होती त्या गॅसच्या टाकीचा स्फोट झाला. हा स्फोट झाल्यानंतर त्या स्फोटाचा भडका इतका भयानक होता की त्याने लगेच बाजूच्या घराला आग पकडली आणि त्या घरातल्या देखील दोन गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाला. बाजूच्या फ्लॅटला आग लागली, फ्लॅट जळून खाक झाला, फ्लॅटमधल्या गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाला. त्याच्या बाजूला असलेल्या बंगल्याला आग लागली आणि बंगला देखील उद्ध्वस्त झाला. असं करत करत अख्खं गाव उद्ध्वस्त झालं आणि ती आग विझवायला कोणीही आलं नाही. अख्खं गाव विझून गेलं, पण त्या गावाला आग विझवायला कोणीही आलं नाही, कारण सगळेजण दरवाजा घरातमध्ये कड्या लावून बसलेले होते, दरवाजा लावून बसलेले होते. आणि म्हणून सगळं घर विज सगळं गाव आगीनं होरपळून निघालं, सगळ्या गावालाची राख झाली. पण तरीही लोकांच्या हे लक्षात येत नव्हतं की आपण जर पहिली झोपडी विझवली असती तर आपण सगळेजण वाचलो असतो. पहिली झोपडी विझवायला तिथं कोणीही गेलं नाही. त्या झोपडीच्या आगीने इतका भडका पसरवला की सगळं गावच उद्ध्वस्त झालं. हीच परिस्थिती आपल्या चळवळीची झालेली आहे. आपल्यातल्या एका अधिकाऱ्यावरती ज्यावेळेस अन्याय होतो बहुजनातल्या, त्यावेळेस फक्त त्याच्या जातीतले लोक पुढे येतात, पण बहुजन म्हणून तुम्ही कुठलीही कृती करायला तयार होत नाही आणि जाती अंत देखील करायला तयार होत नाही. जी घ जी झोपडी जळत होती त्या झोपडीला जर तुम्ही सुरुवातीलाच विझवलं, अर्थातच एखाद्या अधिकाऱ्यावर जर अशा प्रकारचा अन्याय झाला असेल आणि त्याच्यासोबत जर जातीय भेदभाव झाला असेल तर ती आग तिथेच विझवायला हवी होती. पण ती आग जर तुम्ही नाही विझवली, आज सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशावर प्रयोग झाला आहे, एका I P S अधिकाऱ्यावरती प्रयोग झाला आहे, उद्या प्रत्येकावरती हा प्रयोग होऊ शकतो. आणि म्हणून जेव्हा एखाद्या व्यक्तीवरती हा प्रयोग होतो, एखाद्या व्यक्तीच्या घराला ज्यावेळेस आग लागते त्यावेळेस ती आग तिथंच विझवली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही ती आग तिथंच विझवणार नाही तोपर्यंत बाजूच्या घराला, अर्थातच दुसऱ्या अधिकाऱ्याच्या घराला आग लागणार नाही. आणि म्हणून ही आग जिथे लागली आहे ना तिथे सगळ्यांनी मिळून पाणी टाकणं गरजेचं आहे आणि ती आग विझवणं गरजेचं आहे. आणि या भविष्यामध्ये जर अशी आगच लागू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर या देशातला जातीय भेदभाव संपवला पाहिजे ज्याने ही आग लावली आहे. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांच्याकडे बूट फेकून मारण्याचा प्रयत्न झाला. एका वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी अपशब्द वापरले.
आणि ही आग अशीच भडकत भडकत जात आहे. एका I P S अधिकाऱ्याने आत्महत्या केली. ही आग जितकी भडकत जाईल तितका तुम्हाला धोका निर्माण होत जाईल आणि म्हणून आपण हे सावध झालं पाहिजे की ज्या पहिल्या झोपडीला आग लागलेली आहे ती पहिली झोपडी विझवणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या या तिन्ही प्रश्नांचं उत्तर काय आहे हेही सांगायला विसरू नका आणि भविष्यामध्ये अशा झोपडीला लागलेली आग लागलेली विझवायला तुम्ही पुढे येणार आहात का हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.